ज्ञानेश्वरजी, आवाज येतोय का? बोला.
काय झालं ऍक्सिडेंट? कुठे ऍक्सिडेंट झाला? अरे, कसं झालं? अरे बापरे. बरं, आता पलटी झाली गाडी?
पाच वेळेस.
बरं, आता बरं आहे ना? तब्येत बरी आहे ना?
साहेब, आपण वर्धापन साजरा करून येत असताना.
काय, कसं आहे?
हो साहेब, बरं आहे आता जरा.
ज्ञानेश्वरजी, आवाज येतोय का?
हो.
बोला.
हो हो.
काय झालं ऍक्सिडेंट? कुठे ऍक्सिडेंट झाला?
तुळजाभवानीपाशी झाला साहेब, तुळजापूरला.
अरे, कसं झालं?
आपण वर्धापन दिन साजरा करून येत असताना पहाटे ड्रायव्हरला डुलकी लागली आणि डुलकी लागल्यानंतर तो डिवायडरला थडकला साहेब आणि
अरे बापरे. बरं, आता पलटी झाली गाडी?
गाडी पलटी झाली साहेब. 4-5 पलटी मारली गाडी.
बरं, आता बरं आहे ना? तब्येत बरी आहे ना?
हां, एक डावा पाय आणि एक माझा डावा हात काम करत नाही आहे सध्या.
बरं, मी डॉक्टरशी बोलतो ताबडतोब. हा.
हां, डॉक्टरशी बोलून घ्या, कारण साहेब मी तुमच्या आशीर्वादानं सुखरूप आहे.
काळजी करू नको, सुखरूप नाही, चांगला होशील फटाफट. हा, बोलतो डॉक्टरांशी.
तुम्ही साहेब, तुम्ही गरिबांचे लोकनाथ आहात. मी तुमच्यामुळं आज सुखरूप आहे. तुमच्या कृपा आशीर्वादामुळे मी सुखरूप आहे.
नाही,
चार अक्षरी शिवसेनेमुळं माझं जीवन सुखरूप आहे.
काळजी करू नको, चांगलं होईल. हा, मी बोलतो डॉक्टरशी.
हो, तुमची कृपादृष्टी माझ्यावरती आहे साहेब.
हा, ओके.
हो साहेब, जय महाराष्ट्र.
बिलकुल बिलकुल, ओके.
जय महाराष्ट्र साहेब.
ठीक आहे. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
हो, जय महाराष्ट्र.